नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे, तर काही बाजार समितींनी तुरीला उच्चांकी दर दिलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती कारंजा या ठिकाणी 650 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 9605 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी 96 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 9350 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी 300 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 9000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 878 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 9495 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी 309 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 9100 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणी 39 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 8200 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी 49 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 8200 रुपये क्विंटल. बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी 76 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 9100 रुपये क्विंटल, जाते लाल तूर.